तर भावानो, मी Amol Savare naad o चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतोय. आज आपण निघालो, सर्कस आहे आपल्या गावात आणि तिकडे निघालो आता मी, किशा आणि विजभाऊ आहे. आणि हा तिकडे स्टँडवरच निघालोय. 8:30 वाजले. आता बघूया तिकडे जाऊन काय काय विषय होतोय ते. ए चल की, चल की, सर्कस चालू झाली. सर्जेराव
आपल्या इथं आली सर्कस.
उड्या बिड्या टाकतोय का काय ह्यो आता? ए किशा ये. ह्यो आमचा मित्र कृष्णात पाटील, आमच्या मंडळाचे आधारस्थान आहे ते, गावाचे आधारस्थान. <laughs> लपते का सगळी व्हिडिओ मध्ये घेणार तुला मी. भावानं हे केला की विषय केला की. आणि पळत येऊन काय करायला आता ह्यो? येऊ आता त्याच्या अंगावर जाते. आज पुस्तक घेऊन आलो.
आता ओरड कुठं दिसतात का बघ मला.
viral
अरे
पण चेष्टा नाही तुला येते का रे किशा? आता आपलं गाव विशारड करताय माणूस, काय का असं ना. दोन्ही हाताचं ऍडजस्टमेंट पण नाही आहे, नुसतं त्या काठीवर उभा राहिले एवढंच आहे.
धडायला पत्र्या धडकल. हा
भावानं गाडी आणली असती पण भावाकडे गाडी नाही. आता काय करणार आहे माहिती आहे का, दोन्ही गाड्यांना बांधले त्यानं आणि ते आता पुढं मला वाटतं वडणार, गाड्या मागं वडणार आहे बहुतेक. हा तसाच विषय आहे काहीतरी.
दोघं जण जात होय रे,
किशा आता तू जायचंयस काय पुढं? किशा आता तू जायचंयस काय पुढं?
जायचं दोघं जण म्हणतोय.
पब्लिक बघ की बंगल्यावरती वगैरे आहे पब्लिक.
नवरा बायको दोघं जण जायचं कुठे? सर्कस आहे, दोघं जणांचं नवरा बायको आहे. काय माहित, मी तर कशी जाऊ.
एक गाडीवर बाजीराव पाटील आहेत, दुसऱ्या गाडीवर सुरेश पाटील आहेत. बघा आता गाड्या गावात ड्रायव्हर गावात. आजकाल चालताना जरा धक्का लागला तर दवाखान्यामध्ये ऍडमिट व्हावं लागतं, लगे अर्जंट ऍडमिट व्हावं लागतं.
अरे हातानं हातानं वाढवले. विषय आहे, विषय आहे, काहीतरी विषय आहे, काहीतरी विषय आहे.
चोकलाव
रेकॉर्ड चालू आहे आपलं. गेला म्हणजे तानाजीच्या दुकानातच. नाही, दोघं पण हेवी ड्रायव्हर आहेत.
पुढची कुठली गाडी आणाय पाहिजे ते आपली इथं.
तुम्ही नुसतं बोला बोला, आणायचं काय नाही, नुसते मापाडी संघटना झाली आता आपल्या गावात. अरे सौरभ ओके साईडला सौरभ. भावानं काहीतरी विषय केला. मगाशी गाडी मागे त्यावेळी कोण आले नाहीत, आणि आता बघा की पोरं आले ते.
ते भ्याले.
कोण नाही कुत्र्या भित्त्यात वरती काय काय ना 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 हवा गेली, हवा गेली ना ना उगाच का.
टायर घेतला, महिन्याचा टायर घेतला.
आता गाड्या आमच्या भावाकडे येणार. <laughs> आता किशाकडे, किशा दुकान उघडायला लागते, वास आलाय.
महिन्याचा टायर, 6 महिन्याचा टायर घेतलाय.
आता भावाकडे सगळं. दोन गिराईक येतात बघा टायरीला. ये भावा. दोन दादांच्यासाठी टाळ्या, किशा टाळ्या वाजवाव्या लागतात. अशी पण गाडी आणत नाहीत कोण. kolhapur आत नुसतं सर्कस बघा आला ह्यो.
नादोला नादोला.
नादोला दिसतंय. बांधायला दोरी, हे दोरी बांधून काय ओढतोय का काय आता? बहुतेक आल्मंड ऑइलची ऍडव्हर्टाईज असेल विजूभाऊ, बहुतेक.
बहुतेक मसाई क्लिनिक मध्ये ट्रीटमेंट घेतलेली
घेतलेलं दिसते. जायला काहीतरी बाबा. गाड्या आणा म्हणताना कुणी आणल्या नाही आणि आता किशा माप काढतो जरी. हे केसांना त्यानं बांधलंय काय आता?
आमच्या गावचाच किसना उर्फ सर्जेराव.
आता बघूया काय करतो. भावाच्या डोक्यामध्ये केस दिले.
आमच्या किसनाच्या डोक्यामध्ये मेंदूच आहे.
मोये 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 मोये. दोन सायकल घेतल्या आहे. अरे हे गोंदा बापूची सायकल आहे की रे? काय नाव आहे?
एक सायकल ॲटलस, एक सायकल रेंजर. आता
ॲटलस आहे का अल्सर आहे? ते म्हणाले की टू व्हीलर आले की थांबवा. ते गोल गोल फिरवणार काय
हा, तसंच काहीतरी असणार
दया?
कुछ तो.
हा.
उद्या कोणा काय येते.
ते म्युझिक वगैरे त्यांनी लावलं की नाही मग आवाज येईना झालाय. हा सायकल फिरवणार केसांच्या ह्याच्यावर 100%. विषय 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 naad o naad o. चेष्टा आहे अशी करायची कशा
केश किंग हेअर ऑइल.
भावा? <laughs> नाही केश की नाही.
उद्या येणार. सायकल गोल गोल फिरते. बालों को जड़ से मजबूत बनाए.
कसे भावाची केस कुठलं ऑइल वापरते जरा विचारायला पाहिजे.
इंदुलेखा, इंदुलेखा.
<laughs> इंदुलेखा वापरते बहुतेक. हा विषय विषय खतरनाक हा, उगाच का हे रिस्क पण आहेत.
बघ त्या बाई साथ त्याला किती देते बघ.
अरे पैसे द्या विषया.
अशी साथ पाहिजे बाळ. हा, आमच्या इकडच्या पण आहेत अपेक्षाने अपेक्षाने तिच्या आईला ते नवऱ्याला पिटलं बायकाने. अशी साथ देणारी पाहिजे बघ.
दुःखात दुःखात
खिशात हात घाला आता, पैसे द्या, थोडं दान करा, आर्थिक मदत.
खिशात हात घालून खांजळू नका, फक्त खिशात हात घालून पैसे काढा.
<laughs> आबरू काढायला आहे का कौतुक करायला आहे? टाकले बाबा वासा नो विजूभाऊ, यो वासा म्हणू, वासा वासा वगैरे काहीतरी टाकले.
हा
पाय पाय दिलायस काय कृष्णा? जरा जड जड वाटायले.
वासा म्हणजे लाकूडच आहे ते, आमच्या इकडे वासा म्हणतात.
हा हा, मातंग आहे पैसा, बरोबर आहे.
असं घ्या अहो, तुमच्यासाठी पाय आम्ही काढून देईल.
तुझ्यासाठी आले म्हणा.
लय वजन ठेवू नको.
सदाना
देता येणार.
नाही, गुप्तदान आपल्याला शवइच्छाने 151 रुपये जाहीर झालेले आहेत. तरी धन्यवाद, आभार, टाळ्या जोरदार झाले पाहिजे. और बघा.
तर हे बक्षीस कोणी दिले ते मी सांगतो. हे बक्षीस दिले हे शहाजी पाटीलनी दिले, आमच्या गावातल्या ते कार्यकर्ता बसले.
ते गुप्तदान आहे ते.
गुप्तदान आहे, सांगायचं नाही कुणाला. तुम्ही पण सांगू नका काय कुणाला, गुप्तदान आहे ते. हे कार थांबव, कार थांबव, कार. आई शपथ, कुठला शॅम्पू वापरते भाऊ काय माहित. अरे घासून कशाला मारायला, इकडून मार की बाबा. अरे साहेब आहेत, साहेब आहेत. वाक्य कॅन्सल, वाक्य कॅन्सल, परत घेतो वाक्य.
20 किलो.
20 प्लस असेल कदाचित. वासा आहे तो मोठा.
काय किलो?
मग कशात ग्रॅम मध्ये मोजू काय?
1.5-2 टन तर असेल.
किती किलो असेल ते? नाही नाही म्हणजे 15 तरी धर,
नुसतं 15 किलो.
25 धरू, 30 धरू.
100 किलो असेल ते.
अरे वासा आहे तो.
नसन सोड शांडी.
तुला 50 धर, 100 नसेल जास्त.
50 50.
माप कशी काढायला बघा ही.
आपलं रेकॉर्ड होतं रे, म्हणून 100 म्हणतोय या.
<laughs> पण हे पण येणार आहे रेकॉर्ड मध्ये.
मग कोळ्या टनात बोल की. किलोत कशाला बोल.
पण हे पण रेकॉर्ड मध्ये येणार आहे टनात नाही ह्याच्यात. पण विशाल आहे भावानो, उगाच का काटा जरी लागला तरी आयग करणारी माणसं आम्ही. आणि हे चेष्टा आहे. हे गाडी थांबवा. दाजे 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 दाजे, दमान जा, दमानं जावा ना.
चप्पल जरा वाचलं ग.
येऊ विषय विषय विषय. ए गाडी थांबव. अरे दाजी, ऐकतच नाहीत माणसं हो गावातली. हे केसांना त्याने बांधून का नाही ते पूर्ण वासा I think 50 किलोच्या वरती असेल.
लांबडा वास आहे मला वाटतं त्याच्या काय जास्त आहे
खतरनाक हा. बाबा, खिशात हात घाला.
आमच्या पॅन्टला केस नाही.
अरे गोले हो इधर अंकल हो.
इकडे खिशात हात घाले, याच्या पैसे मिळतात का बघ.
काय म्हणतो?
नाव काय बोलणार नाही, गुप्तदान शिवइच्छानं गरीबाला 51 दिल्या दरबारी टाळ्या झाली.
कुणाचे पैसे कुणाला द्यायला बघा ह्यो. सगळे कॅमेरा तिकडे दिसते पण, आणि तिकडे म्हणते गुप्तदान आहे. बरं सांगतो, नुसतं इकडे बघायचं, इकडे पुढं बघायचं नुसतं. त्याला वाटतं गुप्तदान आहे, पण हे सगळे नंतर मी स्क्रीनला टाकणारच आहे. सागर खिशात हात घालायला लागतोय आता तुला. सागर दडला, सागर दडला. ह्या भावानं माझ्या मदत केली आहे उगाच का गुप्तदान म्हणून भावानं. अरे काय विषय, गुप्तदान म्हणून भावानं मदत केली.
कुठे आहे?
दुकानदार तानाजी पाटील, तानाजी पाटीलनं 200 रुपये दिल्यात. बरं आता चालू कर की, मगाशी म्हणत असं मर्दा. आल्यात आल्यात आल्यात.
सगळ्या तयारी झाली पाहिजे. विजय विजय हाय कार्यकर्ता तयारी
पुढचं काय, दगड मला वाटतं छातीवर ठेवील I think.
गोपी आहे म्हटल्यावर काय विषय
काय विषय हो?
नाही.
नेमकं दगड कुठला फोडायचा, खालचा फोडायचा का वरचा फोडायचा?
वरचा फोडायचा आहे. खाली सपोर्ट लावलाय बघ. हो, चेष्टा करताना फोडायला म्हटल्यावर हात
हात
कोपऱ्यानं फोडायचं.
तो मसलवर बरोबर मसलवर मारतोय, पण चेष्टा नाही एवढं मसलवर आघात करून घ्यायचं आहे काय विषय हार्डच.
हो आहे
हे आहे का नाही, हे मला वाटतं दातानं ते वडणार आहे ते.
काय LED लावलाय का काय
हो पाटील साहेब, खिशात हात घाला की, खिशात हात घाला. <laughs> निघू दे नोट, हिरवी नोट.
ऑफिस आहे मग.
<laughs> संध्याकाळचं द्यायचं नसतात का?
ते काम आलाय म्हणा नवीन.
टेम्पो वगैरे आणलाय का नाही ते ओढणार आहे ते टेम्पो दातानं वगैरे. विषय हार्ड आहे माणूस उगाच का एवढे रिस्क वगैरे घेतोय मेंबर. माझ्या भावानं दगड फोडला असता ह्या भावानं, पण
कमी आहेत त्याच्या गाड्यांच्या, त्यामुळं.
आधीच उधारा जास्त आहे, त्या पैसे कोण देणार म्हणून भावानं फोडलेलाच नाही दगड. गाणं एवढं सिरियस लावलंय का नाही, 3-4 गर्लफ्रेंड गेल्यासारखं वाटायला, सोडून गेल्यासारखं. मला नव्ह, माझ्या भावाला वगैरे आहे का नाही, ते ओढणार आहे केसाने वगैरे किंवा दातानं पण ओढेल. बघूया पुढं काय घडतंय. उभा राहिलाय आता ह्यो. हे चालू झालं, चालू झालं.
पैसे बाहेर कोण दिला?
हे ओढली ओढली गाडी.
ऑनलाईन
हा, गुगल पे आहे, आहे आहे.
ओ पाटील साहेब, पाटील साहेब, पाटील साहेब, साहेब, साहेब,
हो साहेब, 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 नादोला दिसून झाले.
Video एक मिनिट बाजूला.
ए इकडं आणि चढालो
दातानं ओढायलाय ते. गावात काहीतरी आलं की, नवीन आलं की माणसं बघायला ढीग.
शेवट रे नाद हो.
<laughs> ए साला साला फिर साप पाल रखा है. हा,
आमची बायको आली का?
तुझी बायकोचा बायको नाही.
आमची बायको,
<laughs> विसरलाच का किशा? झालं नाही अजून.
आमची बायको आली का बघा.
कस थोडंफार दाखवलं पण का असं ना जोरात होतं ते ओढणं दातानं वगैरे किंवा केसांना बांधून फिरवणं वगैरे.
होय,
आणि हा आवाज कसला विजूभाऊ?
या आपल्या गावात गवरेड झालेत ना भरपूर, शेतामध्ये लावल्यात.
हा, ते गौरेडन ते येतात म्हणून आवाज
ख्याव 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 ख्याव
काय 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 करतंय का?
ख्याव ख्याव ख्याव.
रात्रीच उठून 2 वाजता बघतोय आवाज कसला झालाय, तर इकडे ख्या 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 चालूच आहे. कोण डुकरं वरडत्यात, कुठं कुत्रे वरडत्यात, हात चालूच आहे त्यांचं.
कोणतर हत्तीचा आवाज जोडलाय.
कसं झाली या. आणि तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकताय. आणि व्हिडिओला तुम्ही लाईक करायचं, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत video पोहोचू दे. Thank you.